आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. गोरगरिबांना स्वस्तात potbhar जेवण मिळावं याकरिता ulhasnagar मध्ये टीम ओमी कलानी यांच्या tok rasoi या उपक्रमाचे उद्घाटन राज्यमंत्री ravindra_chavan यांच्या हस्ते करण्यात आले. अवघ्या 10 रुपयात potbhar जेवण या tok रसोईमध्ये मिळणार आहे.
सध्या 10 रुपयात साधा वडापाव मिळत नाही, मात्र ulhasnagar आतील tok रसोईमध्ये याच 10 रुपयामध्ये potbhar जेवण मिळणार आहे. 10 रुपयात चपात्या आणि वाटीभर भाजी मिळणार आहे. ulhasnagar मध्ये ओमी कलानी यांनी tok महिला बचत गटांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू केला आहे. याचे उद्घाटन मंगळवारी दुपारी राज्यमंत्री ravindra_chavan यांच्या हस्ते करण्यात आले. तर राज्यमंत्र्यांनी 10 रुपये देऊन चपाती आणि भाजीवर ताव मारला. त्यांनी potbhar जेवून झाल्यावर काय प्रतिक्रिया दिल्या त्या ऐकूयात.
आज ulhasnagar आणि शहाड या सर्व भागामध्ये रसोई या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी अंदाजे 15 ते 20 आउटलेट टीम ओमी कलानी या संपूर्ण टीमने तिथे तयार केलेले आहेत. आणि मला सांगायला आनंद होतो की 10 रुपयामध्ये potbhar असं जेवण हे मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या संपूर्ण टीमने यामध्ये अतिशय नियोजनबद्ध हे ज्यांना कोणाला गरिबांना अन्न आणि अन्नदान करायचं असेल त्यांनी सर्वांनी या सर्व गोष्टीमध्ये त्यांना मदत करू शकता. अशा प्रकारे एक वेगळं असं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि मला खात्री आहे की ulhasnagar मधील आणि आजूबाजूच्या शहरामधील असणारी सर्व लोकं या सर्व उपक्रमामध्ये रसोई या प्रकल्पामध्ये नक्की हातभार लावतील आणि हा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी सर्वांचा मोठा हातभार लागेल. मी सुद्धा आत्ता या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा या प्रकल्पाबद्दल जेव्हा मला माहिती सांगितली त्याबद्दल त्या सर्व टीमचं मी मनपूर्वक कौतुकही केलं. आणि त्याचबरोबर त्यांनी कॅटरिंगच्या व्यवसायामध्ये काही लोकं जे आहेत त्यांना किट्स देण्याच्या संदर्भातही एक नव्याने एक उपक्रम सुरू केलेला आहे. त्यालाही त्यांच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य यानंतरच्या काळामध्ये असंच या उपक्रमाला राहू द्या, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
टीओके रसोईच्या येत्या काळात संपूर्ण शहरात 15 ते 20 शाखा सुरू होणार आहेत. महागाई ही दिवसेंदिवस वाढत असल्याने मध्यमवर्गीयांचे बजेट कोलमडले आहे. असे असताना 10 रुपयात potbhar जेवण मिळते ही नक्कीच कौतुकास्पद बाब आहे. राज्यभरात जर असे नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू झाले तर गोरगरिबांना उपाशी राहण्याची वेळ येणार नाही, हे मात्र नक्की. आकाश सहाणेसह निखिल चव्हाण, swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.